फार पूर्वी एका शहरात एक व्यापारी राहत होता. त्याला खूप संपत्ती आणि मान-सन्मान होता, पण त्याला मूलबाळ नव्हते. त्यामुळे तो नेहमी दुःखी असायचा. एके दिवशी त्याने श्रावण महिन्यात सोमवारचे व्रत करण्याचा निर्णय घेतला. त्याने शंकराची मनोभावे पूजा केली आणि त्याला आपली व्यथा सांगितली. शंकराने त्याची भक्ती पाहून त्याला पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद दिला. नंतर त्याला मुलाला दृष्ट लागली आणि तो आजारी पडला. व्यापाऱ्याने पुन्हा शंकराची आराधना केली आणि मुलाला बरे करण्याची प्रार्थना केली. शंकराने त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन मुलाला निरोगी केले. या कथेनुसार श्रावण सोमवारचे व्रत केल्याने मनोकामना पूर्ण होतात आणि सुख समृद्धी लाभते. श्रावण महिन्यातील व्रत कसे करावे? श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी सकाळी लवकर उठून स्नान करावे. शिवमंदिरात जाऊन किंवा घरीच शंकराची पूजा करावी. व्रत करताना दिवसभर फलाहार किंवा दुग्धजन्य पदार्थांचे सेवन करावे. संध्याकाळी शंकराची आरती करावी आणि व्रतकथेचे वाचन करावे. श्रावण महिना शंकरासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. सोमवारचे व्रत केल्याने शंकराची विशेष कृपा लाभते. व्रत करताना भक्ती आणि श्रद्धेला महत्त्व आहे. व्रत पूर्ण झाल्यावर प्रसाद वाटल्याने पुण्य मिळते. शिवामूठ तांदूळ कथा. शिवामूठ ही श्रावण महिन्यात विशेषतः सोमवारी करण्याची एक धार्मिक प्रथा आहे. या दिवशी तांदूळ ओंजळीत घेऊन शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा. सासू सासऱ्या दिरा भावा नणंदा जावा भ्रतार नावडती आहे ती आवडती कर रे देवा असं म्हणून शिवाला अर्पण करतात. ही कथा याच व्रताच्या परंपरेवर आधारित आहे. एका गावात एक राजा होता. त्याला तीन आवडत्या सुना आणि एक नावडती सून होती. नावडती सुनेला नेहमी वाईट वागणूक मिळत असे. श्रावण महिना आला. पहिला सोमवार होता. आवडत्या सुना नागकन्या, देवकन्यांना भेटल्या आणि त्यांना शिवामूठ व्रताबद्दल माहिती मिळाली. त्यांनीही ती शिवामूठ व्रताची पूजा करण्याचा निश्चय घेतला. व्रत करताना त्यांनी देवाला प्रार्थना केली की त्यांच्या सासू, सासरे, दीर, जाऊ, नणंद आणि पती यांनी त्यांच्यावर प्रेम करावे आणि त्यांना चांगली वागणूक द्यावी. त्यानंतर त्यांनी तांदूळ शिवाला अर्पण केले. व्रत पूर्ण झाल्यावर राजाने त्या नावडत्या सुनेला चांगली वागणूक दिली. तिच्यावर प्रेम करायला सुरुवात केले. सर्वांनी मिळून शिवामूठ व्रताचे महत्त्व जाणले आणि त्यानुसार आचरण केले. शिवामूठ व्रताचे महत्त्व म्हणजे या व्रताने पती-पत्नीतील संबंध सुधारतात, घरात सुख समृद्धी येते आणि देवाची कृपा प्राप्त होते.
हे व्रत कसे करावे? श्रावण सोमवारी सकाळी लवकर उठावे. स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. ओंजळीत तांदूळ घ्यावे. शिवा शिवा महादेवा मंत्राचा जप करत तांदूळ शिवाला अर्पण करावे. संध्याकाळपर्यंत उपवास करावा. देवाला बेल अर्पण करून शांतपणे जेवण करावे. लग्न झाल्यानंतर सलग पहिली 5 वर्षे महाराष्ट्रात स्त्रिया हे शिवामुष्टी वाहण्याचे व्रत करतात. या व्रतात श्रावणातील सर्व सोमवारी उपवास करावा. शिवलिंगाची पूजा करून त्यावर प्रत्येक सोमवारी क्रमाने तांदूळ, तीळ, मूग, जवस यांपैकी एकेका धान्याची एक मूठ वाहावी. म्हणजे पहिल्या श्रावणी सोमवारी तांदुळाची मूठ, दुसऱ्या श्रावणी सोमवारी तिळाची एक मूठ असा हा क्रम असावा. ही मूठ वाहताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. 5 वर्षानंतर व्रताचे उद्यापन करावे. यथाविधी शिवलिंगाची पूजा करून ब्राह्मणांना तसेच आप्तेष्टांना यथाशक्ती भोजन, भेटवस्तू, दक्षिणा देऊन व्रत पूर्ण करावे. आपण श्रावणी सोमवार करत असताना उपवासाला भगर चालते का, किंवा कुठले कुठले पदार्थ फराळाला चालतात, किंवा कुठला पदार्थ खाऊन उपवास सोडावा, उपवासाच्या दिवशी काय काय खावे, काय काय खाऊ नये, उपवास संध्याकाळी सोडायचा की दुसऱ्या दिवशी सोडायचा, हे सर्व आपण बघणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. 2025मध्ये यावर्षी 4 श्रावण सोमवार आलेले आहेत. काही ठिकाणी उपवास सोडताना मुळा खाल्ला जातो. मुळा खाल्ल्याने उपवासाचे पूर्ण फळ मिळते असे म्हटले जाते. बऱ्याच भागांमध्ये वरई म्हणजे भगर खाल्ली जात नाही, स्पेशली महादेवाच्या उपवासाला. बरेच लोक श्रावणी सोमवार या दिवशी तिखट मीठही आपल्या आहारात समावेश करत नाहीत. उपवासाला बहुतेक लोक तळलेली पदार्थ खातात, पण शक्यतो आपल्या आरोग्याचा विचार जर केला तर आपण उकडलेले पदार्थ खायला पाहिजे. उपवास म्हणजे संयम ठेवणे, मग तो खाण्यापिण्याच्या गोष्टींचा असेल किंवा मग शरीराचा असेल किंवा मग मनाचा असेल. आपण कुणाबद्दलही वाईट बोलू नये, कुणाबद्दलही वाईट चिंतू नये, कुणाशीही वादविवाद करू नये, भांडण करू नये. जेवढं शक्य असेल तेवढं आपण शांत राहावं आणि देवाचं नामस्मरण करत राहावं. उपवास या शब्दाचा अर्थ उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे निवास, म्हणजे आपल्याला देवाजवळ निवास करायचा आहे, देवाच्या अजून जास्त जवळ जायचं आहे आपल्याला. श्रावण महिन्यात आपण शिवलीलामृत याचेही पठण करू शकतो. महामृत्युंजय मंत्र, ओम नमः शिवाय यासारख्या मंत्रांचाही आपण जप करू शकतो.
काही जण उपवास सकाळी सोडतात, काही जण उपवास संध्याकाळी सोडतात. जर तुम्ही सकाळी उपवास सोडला तर तुम्हाला संध्याकाळी फराळ करावा लागेल किंवा मग तुम्ही सकाळी फराळ केला तर मग संध्याकाळी तुम्हाला उपवास सोडावा लागेल. उपवास सोडताना छान आधी देवाला नैवेद्य दाखवायचा आहे आणि मग नंतर आपण ग्रहण करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, thank you.